काय करायला? पेन्सिल आणि पायावर लिहिलंय तू सगळं. हे कसं लिहिलंय ही? हा, कसं लिहिलंय? तुला ह्याच्यावर लिहायला सांगितलं होतं ना? हा, अंगावर कोण अभ्यास करतं का? इथं अंगावर अभ्यास चालू आहे. आणि पेन द्या म्हणा अजून लिहायला. लय बडवावं लागतंय तुला. हा. बडू का? बडू असं असं का? का पप्पी घेतली? त्याची पप्पी घेतली म्हणून सांगायला मम्मी. चल चल, भात खाऊ घालायचं तुला. चल, बसले इथं बेडवर, आता तुला घेऊन जाते. चल लवकर. हा, काय?
नुसता अंडा आण म्हणतो.
नुसता भात खायचाय? मग डाळ भात खायचाय?
नुसता अंडा.
काय खायचंय? डाळ भात खाल्लंय? मग चल, अंडे शिजवलेत.
मग आता काय खायचं?
चल चल चल, खाऊ घालते सोना. चल, भूक लागली ना तुला? चल सोना, बघून ये चल.
वरण भात आणि अंड खायचं.
अंडे शिजवले, शिजवले, चा शिजवले. आता घेऊन जायचं तिकडं, दलम दलम खायचं. कळलं का तुला? धर मम्मी, उतर सोन्या पहिलं तू. सरक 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 सरक.
सगळीच अंडी शिजवायची होती ना तिथे.
तुम्हाला बोलली का?
अगं, सगळी शिजवायची होती ना.
तू काय बोललीच नाही मम्मी मला.
परत टाक.
कुठलं पोटावर बसलाय आणि गार्डनचा लावा म्हण व्हिडिओ. कुठे गार्डनचा व्हिडिओ? माझी मान तुटल आता सोन्या. कुठला व्हिडिओ लावू? कुठला लावायचा व्हिडिओ गार्डनचा? तुला काळ्या मळ्या करू का? काळ्या मळ्या करू तुला? नको घाला. अरे वा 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 वा, बघा बघा बघा, दिवसभर स्वतःचा मेकअप केलाय, आता आजीचा मेकअप चालू आहे. हा, काय करायचंय? हा, ए सोन्या, हाय म्हणा दोघं. हाय
हाय.
हाय म्हण ना तू. आत्याचा ब्लॉग.